नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रथम तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण nag Panchami special purunachi dind कशी तयार करायची ते पाहणार आहोत. पारंपरिक पद्धतीने केली जाणारी ही रेसिपी आहे. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ही दिंड केली जातात. काही ठिकाणी कानवले केले जातात, काही ठिकाणी दिंड गुळवणी केली जाते किंवा काही ठिकाणी दिंड खीर केली जाते किंवा काही ठिकाणी खीर कानवली असं सुद्धा बनवलं जातं. तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हा पदार्थ केला जातो, पण तो पदार्थ मात्र प्रत्येक ठिकाणी वाफवलेला असतो. कारण नागपंचमीला नागदेवताला नैवेद्य हा वाफवलेला असतो, नाही तो शिजवलेला असतो किंवा भाजलेला असतो, तो वाफवलेला हा पदार्थ असतो. तर आज आपण आमच्या इकडे केला जाणारा पुरणाचं दिंड कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपं आहे, चवीला एकदम मस्त लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही दिंड तयार होतात. त्याचबरोबर मऊ लुसलुशीत चविष्ट खमंग अशी दिंड तयार होतात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपण nag Panchami special ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. purunachi dind करण्यासाठी इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि इकडे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ लागणार आहे. आणि इथे मी वेलदोडे, जायफळ आणि बडीशेपची अशी पूड तयार करून घेतली. ही पूड तयार करत असताना यामध्ये साखर घालावी, म्हणजे ही पूड छान बारीक होते किंवा हे सगळे पदार्थ कमी प्रमाणात असतात त्यामुळे त्याला थोडंसं बारीक करताना त्रास होतो. त्यासाठी यामध्ये साखर घातली की ते व्यवस्थित बारीक होतं. आणि थोडंसं आपल्याला तेल लागणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर ही डाळ आपण प्रथम धुवून घेऊया. एका भांड्यामध्ये मी डाळ घातली, यामध्ये पाणी घालायचं आणि 2 वेळा ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊयात. आता डाळ शिजवताना डाळीच्या तिप्पट पाणी घेतलं जातं, म्हणजे डाळ छान शिजली जाते. जर तुम्ही ही डाळ भिजवून घेतली तर डाळीच्या दुप्पट पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथे मी न भिजवता ही डाळ शिजवून घेणार आहे. तर पाणी एकदम कोमट करायचं आपल्याला, खूप कडकही करायचं नाही किंवा खूप थंड सुद्धा पाण्यामध्ये डाळ शिजत घालायची नाही. तर यामध्ये एक चमचाभर तेल घालूयात आणि ही धुवून घेतलेली डाळ आपण यामध्ये घालूयात.
आता याला झाकण लावूया आणि याच्या 3 शिट्ट्या करून ही डाळ छान शिजवून घेऊयात. आता आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. तर हे गव्हाचं पीठ आपण एका भांड्यामध्ये घालूयात. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि थोडंसं तेल घालूयात. तेल घालण्याचं कारण काय सांगते तुम्हाला, तर तेल घातल्यामुळे ही दिंड जे आहे ते वरचं जे कवर असतं ते अजिबात वातड होत नाही, थंड झाल्यानंतर अगदी मौसूत राहतं. त्यासाठी थोडंसं तेल घालायचं. सगळं तेल या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपण याची कणिक मळून घेऊया. जशी आपण चपातीला कणिक मळतो ना घट्ट ना पातळ अशी मीडियम कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. आपण जेव्हा पोळीला कणिक मळतो त्यावेळेस मात्र ती थोडीशी लूज मळली जाते, पोळी छान मऊ व्हावी म्हणून. पण आपल्याला याची दिंड करायची आहेत. खूप लूज किंवा पातळ कणिक मळून घेतली तर ही जी दिंड आहेत ती फुटण्याची शक्यता असते आणि खूप घट्ट कणिक मळली तर ही जी दिंड आहे ती वातड होण्याची शक्यता असते. म्हणून मीडियम, खूप जास्त घट्टही नाही आणि खूप पातळ नाही अशी कणिक आपण मळून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने इथे मी कणिक मळून घेतली. आता आपण याला थोडंसं तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे ही कणिक वरून सुकत नाही, अगदी मऊसूत राहते. इथे आपली ही कणिक मळून झाली. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक 10 मिनिटासाठी ही कणिक आपण बाजूला ठेवूया. 3 शिट्ट्या करून घेतल्या आणि एक 2 मिनिटे बारीक गॅसवरती ही डाळ शिजवून घेतली. नंतर डाळ शिजल्यानंतर कुकर थंड पूर्ण करून घ्यायचा आणि नंतरच त्यामधली डाळ काढून घ्यायची, म्हणजे छान मऊसूत अशी डाळ शिजली जाते. एका चाळणीमध्ये काढून यातलं जे येळवण असतं ते पूर्ण निथळून घेतलेलं आहे. आता ही डाळ आपण या कढईमध्ये घालूया आणि याला चटका देऊन घेऊयात. डाळ शिजल्यानंतर कुकर पूर्ण थंड करून घ्यायचा, म्हणजे डाळ दांडरत नाही किंवा वातड होत नाही. ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे. तर आता आपण या डाळीला चटका देऊन घेऊयात. सुरुवातीला गूळ घालण्या अगोदर ही डाळ थोडीशी मॅश करून घ्यायची आहे, कारण गूळ घातल्यानंतर ही डाळ अख्खी तशीच राहते आणि दांडरल्यासारखी होते, म्हणून ही प्रोसेस करून घेणं खूप गरजेचं आहे. आणि दिंड करताना डाळ पुरण वाटलं जात नाही, तर फक्त चटका देऊन त्याची दिंड तयार केली जातात. त्यामुळे आपल्याला ही डाळ सुरुवातीलाच थोडीशी मॅश करून घ्यायची आहे. इथे मी चमचा घेतलाय, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मॅशरने सुद्धा ही डाळ अशी थोडीशी मॅश करून घेऊ शकता.
आता इथे आपली ही डाळ चांगली मॅश झालेली आहे. खूप जास्तही बारीक करायची नाही, अधूनमधून थोडीशी अशी डाळ राहिली पाहिजे, म्हणजे खाताना दिंड जेव्हा अख्खी डाळ तोंडामध्ये येते तेव्हा चवीला खूप मस्त लागते. यामध्ये आपण हा गूळ घालूया. गूळ मी खिसून घेतलाय त्यामुळे तो जास्त चिकट झालेला आहे. आता हे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर पुरण किंवा दिंड खूप गोड हवी असतील तर तुम्ही यामध्ये आणखी थोडासा गूळ घालू शकता किंवा कमी गोड हवे असतील तर याही पेक्षा तुम्ही कमी गूळ वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गुळाचं प्रमाण करू शकता. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. इथे आपलं हे पुरण तयार झाले, तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी हे घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. जेव्हाही आपण पुरणपोळी किंवा असं पुरणाचा कोणताही पदार्थ करतो त्यावेळेस त्यामध्ये चिमूटभर मीठ घालणं खूप गरजेचं आहे, त्यामुळेच त्या पदार्थाची चव वाढते. त्यासाठी मीठ घालायचं. आता आपण ही बडीशोप, जायफळ आणि वेलदोड्याची पूड घालूया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये सुंठ सुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि बडीशोप आणि जायफळाची चव खूप मस्त लागते. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करूया आणि हे पुरण आहे ते थंड करून घेऊया आणि नंतरच आपल्याला याची दिंड करता येतील. इथे आपलं पुरण थंड झालंय आणि आपली कणिक सुद्धा मस्त 10-15 मिनिटे भिजलेली आहे. हिला थोडीशी पोळपाटावरती घेऊन अशी चुरून घेऊयात. चुरून घेतल्यामुळे दिंडे आपले खूप मऊ होतात, तर चुरून घेणं खूप गरजेचं आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. तर आपल्याला दिंड करण्यासाठी एक चपाती लाटून घ्यायची आहे. इथे मी थोडंसं सुकं पीठ घेतलंय, यामध्ये हा उंडा घालूयात आणि याची छोटीशी चपाती लाटून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने इथे मी एक छोटीशी चपाती लाटून घेतली. आता यामध्ये आपल्याला पुरण भरून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने नागपंचमीला कानवले सुद्धा बनवले जातात, म्हणजेच पुरणाच्या करंज्या सुद्धा बनवले जातात. तर तुम्हाला हवं तेवढं यामध्ये तुम्ही पुरण घालू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार. एक बाजू अशी दुमडून घ्यायची आणि दुसरी सुद्धा अशी दुमडून घ्यायची आणि या कडा सुद्धा अशा व्यवस्थित दुमडून चिकटवून घ्यायच्या आहेत. पहा, मस्त पारंपरिक पद्धतीने केली जाणारी ही दिंड आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त दिंड तयार झालेली आहेत. अशाच पद्धतीने आपण थोडीशी दिंड करून घेऊयात.
इथे मी एक मोदकाची चाळण घेतले, याला आतून थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला ही दिंड अशा पद्धतीने ठेवायची आहेत आणि आपल्याला ही पाण्याच्या वाफेवरती वाफवून घ्यायची आहेत, शिजवून घ्यायचे आहे. तर एका पातेल्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवले. आपण अगोदर ही दिंड करून घेऊया आणि नंतर आपण उकळत्या पाण्यावरती ही दिंड वाफवून घेऊयात. असं चौकोनी आकारामध्ये हे पुरण भरलं ना, व्यवस्थित दिंडाला आकार येतो मस्त. आणि अशा उलट्या बाजूनी आपण हे दिंड ठेवूया, म्हणजे हे छान चिकटून बसेल. आणि आता आपण हे उकळत्या पाण्यावरती वाफवण्यासाठी ठेवूया. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक 10 ते 15 मिनिटे ही दिंड छान वाफवून घेऊया. nag Panchami special पारंपरिक पद्धतीने केली जाणारी purunachi dind आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय, करायला अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि एकदम मस्त अशी दिंड तयार होतात. त्याचबरोबर चवीला सुद्धा एकदम मस्त लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील अशी ही दिंड तयार होतात. याच्यावरती थोडीशी तुपाची धार घातली की चवीला एकदम भन्नाट लागतात. तुम्हाला मी एक दिंड कट करून दाखवते, आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता आणि कट करताना सुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत अशी ही दिंड तयार झालेली आहेत. हे पहा, आतून भरपूर असं पुरण आहे, चवीला एकदम मस्त तुपाबरोबर एकदम खमंग अशी दिंड तयार होतात. पारंपरिक पद्धतीची ही दिंड nag Panchami special तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझ्या नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.